एखादा जॉब मॅनिफेस्ट करताय आणि तुम्हाला वाटतं की मला हा जॉब मॅनिफेस्ट करायचा, मी कसं व्हिज्युअलाइज करू? लॉ ऑफ अट्रॅक्शन आपण याच्या बऱ्याच पायऱ्या पाहिलेल्या आहेत, त्यामध्ये आपण बऱ्याच टेक्निक अशा पाहिलेल्या आहेत. 555 असू दे किंवा 333 असू दे, 369 अशा बऱ्याच टेक्निक असतात. आणि त्यातलीच आज एक आपण पाहणार आहोत visualization technique आज आपण पाहणार आहोत. तर स्टार्ट करण्या, visualization म्हणजे काय, तर युद्धभूमीवर लढण्यापूर्वी ते आपल्याला मनात खेळवायचे आणि हेच तर visualization असतं. तुमची फ्रिक्वेन्सी आणि visualization, तुमच्या फ्रिक्वेन्सीवर तुमचं visualization अवलंबून असतं. अगर हाय हॅलो नमस्कार, माझं नाव प्रतीक्षा भारती आणि तुम्ही पाहायला सुरुवात केली आहे Maitrin. आणि आज आपण पाहणार आहोत visualization technique कशी करायची. तर सगळ्यांना माहिती असेल, पण माझ्या पद्धतीने जशी मी करते तशी मी आज ही टेक्निक सांगणार आहे. तर visualization करणं हे प्रत्येकाचं कोणाला कोणाला जमतंही आणि कोणाला कोणाला नाही जमत, कारण visualization म्हणजे आपल्याला ती इमेज आपल्या समोर आणायची असते आणि प्रत्येकाला ती इमेज समोर आणणं एवढं शक्यही नसतं, त्यामुळे visualization एवढं सोपंही नसतं. आणि मी आज ज्या टेक्निक सांगणार आहे तुम्हाला ना, त्यानुसार तुम्ही एकदम मस्तपैकी visualization करू शकाल. कारण visualization म्हणजे आपण झोपताना 5-10 मिनटं आपल्या व्हिज्युअलायझेशनसाठी रोज द्यायचे आहेत किंवा सकाळी उठल्यावर आपल्याला visualization करायचं आहे. त्यामुळे आपलं जे स्वप्न आहे ते लवकर साकार होणार आणि त्यासाठी याची भरपूर मदत होती. आणि असं जर तुम्ही visualization केलं या प्रकारे जसं मी सांगणार आहे, तर तुमचं खरंच बऱ्याच गोष्टी सत्यामध्ये उतरतील. आणि visualization माझी पण सगळ्यात आवडती टेक्निक आहे, त्यामुळे मी आज visualization कसं करायचं, याच्या काय काय म्हणजे टेक्निक असतात आणि कशा प्रकारे तुम्ही सोप्या पद्धतीने visualization करू शकता. तर स्टार्ट करते आज visualization या टेक्निकला. आणि visualization करण्यासाठी तुम्हाला तुमचं, मी पहिल्यांदा सांगितलं आहे की तुमचं गोल तुम्हाला पक्कं हवं की तुम्हाला काय हवं आहे. visualization करण्यासाठी तुम्हाला तुमचं जे काही गोल असेल, जे काही स्वप्न असेल ते तुम्हाला एकदम फायनल हवं की मला हेच हवं आहे, तर तुम्ही कुठलीही गोष्ट व्हिज्युअलाइज करू शकता. तुम्हाला हे नको म्हणजे हे हवं आहे ते हवं आहे असं नाही, तुमचं एक गोल तुम्ही निश्चित करायचं आहे आणि त्यानुसार तुमचं visualization तुम्ही स्टार्ट करायचं आहे. आणि visualization करताना तुम्हाला मी प्रत्येक कुठलीही टेक्निक असू दे, तुमचं माइंड तुम्हाला एकदम स्थिर करायचं आहे, म्हणजे 10 विचार त्याच्यामध्ये यायला नको. आणि तुम्हाला जर असं वाटत असेल की मला म्हणजे खूप मनामध्ये विचार येतात, तर मी तुम्हाला सांगितलं आहे कॉमेडी काहीतरी पाहू शकता किंवा तुम्ही मेडिटेशन करू शकता किंवा अजून एक सांगते तुम्हाला, हनुमान चालीसा तुम्हाला बोलायची आहे आणि मस्तपैकी, आणि त्याच्यानंतर तुम्हाला ही टेक्निक करायची आहे. जर तुम्हाला म्हणजे हनुमान चालीसा तुम्ही रोज करत असाल तर ते करायचं, कारण हनुमान चालीसामध्ये जेवढी ताकद आहे ना, जेवढे आपले व्हायब्रेशन हाय होतात ना हनुमान चालीसा केल्यामुळे, त्यामुळे पण तुमचं जे विचार असतील ते पॉझिटिव्ह होतील लवकरच. आणि त्याच्यानंतरच मग ही टेक्निक करायची आहे. तुम्हाला जर नसेल वाटत, ते जमत नसेल तर तुम्ही काहीतरी कॉमेडी पहा, तुमचं माइंड एकदम स्थिर करा आणि त्याच्यानंतरच तुम्हाला visualization ही टेक्निक स्टार्ट करायची आहे. तर ह्या गोष्टी झाल्यानंतर तुम्ही काय करायचं आहे, आता visualization करण्या अगोदर तुमचा हात असा पुढे घ्यायचा आहे आणि ज्या रेषा आहेत आपल्या हातावरती त्या तुम्हाला पाहायच्या आहेत आणि असं 2-3 सेकंद 5 सेकंद तुम्ही पाहायचं आहे आणि त्याच्यानंतर डोळे बंद करायचे आणि त्या रेषा तुम्ही पाहायच्या आहेत. तर तुम्हाला दिसत आहेत त्या रेषा. आणि ते झाल्यानंतर परत तुम्ही पूर्ण बारीक रेषा पाहायच्या आहेत, परत मोठ्या रेषा पाहायच्या आहेत आणि परत पूर्ण पाहून घ्यायच्या आहेत व्यवस्थित एकदम सगळ्या पूर्ण हाताकडे पाहायचं आहे तुम्हाला आणि परत तुम्ही डोळे बंद करायचे. मग तुमच्या बारीक रेषा, मोठ्या रेषा या प्रकारे तुम्हाला visualization करायचं आहे. म्हणजे जी अशी टेक्निक केली ना तर तुमचं visualization करण्याचं एक्सरसाइज बोलतात, हे असंही करू शकता. किंवा हात उलटा धरायचा आहे तुम्हाला आणि पाठीमागं पण ज्या शिरा असतात आपल्या त्या आपल्याला पाहायच्या आहेत, 5 बोटं पाहायचे आहेत आणि त्याच्यानंतर डोळे बंद करायचे आहेत आणि ते व्हिज्युअलाइज करायचं आहे आपल्याला. अशी टेक्निक पण तुम्ही करू शकता. हे एक्सरसाइज झाली ही visualization करण्याची. मग ह्या प्रकारे जरी तुम्ही अगोदर केलं तुम्हाला खूप सोपं जाणार आहे visualization करताना. आणि कुठलीही गोष्ट व्हिज्युअलाइज करताना तुम्हाला त्याचा पिक्चर एंड रिझल्ट आणायचा आहे आपल्याला लास्टमध्ये. तुमचा जो काही एंड रिझल्ट असेल, आता समजा तुम्हाला तुमचं गोल असेल की मला कार घ्यायची आहे किंवा मला घर घ्यायचं आहे किंवा मला एवढे एवढे टक्के माझ्या एक्झाममध्ये मिळवायचे किंवा मला या ड्रीम कॉलेजमध्ये मला ॲडमिशन हवं आहे किंवा अजून बऱ्याच म्हणजे प्रत्येकाच्या इच्छा वेगळ्या असतात ना, तर मला ह्या ह्या इच्छा मॅनिफेस्ट करायच्यात. तुमचा जो काही एंड रिझल्ट असेल, आता तुम्हाला जर एखाद्या ड्रीम कॉलेजमध्ये तुम्हाला ॲडमिशन हवं असेल तर त्या कॉलेजमध्ये तुम्ही गेल्यानंतर म्हणजे पहिला दिवस जेव्हा तुमचा असणार आहे त्या दिवशी गेल्यानंतर तुम्ही त्या कॉलेजच्या नावाकडे पाहायचं आहे आणि मग म्हणजे मनातून खूप खुश व्हायचं आहे की माझं या कॉलेजमध्ये ॲडमिशन झालेलं आहे. म्हणजे असं व्हिज्युअलाइज करायचं आहे तुम्हाला, visualization असं करायचं आहे. किंवा तुम्ही तुमचं घर घेतलेलं आहे आणि मग त्या घरामध्ये तुम्ही राहत आहात, म्हणजे त्या की कसं फील होतं तुम्हाला त्या घरामध्ये राहिल्यानंतर, मग तसं ते फिलिंग्ज असतात ना ते आपल्याला एंड रिझल्ट व्हिज्युअलाइज करायचं आहे. तर आता हे सगळी प्रोसेस झाली. आता याच्यानंतर जी इम्पॉर्टंट मी सांगणार आहे ना त्यामध्ये तुम्ही एकदम सोप्या पद्धतीने करू शकाल. आणि स्टार्ट करते मी. तर तुमचे डोळे लक्षात ठेवायचे आहे, तुमचे डोळे, तुमचं नाक आणि तुमचं होठ आणि तुमचे कान, ह्या 4 गोष्टी झालेल्या आहेत. आणि तुमचे हात, म्हणजे तुम्ही 5 इंद्रियांचा उपयोग करून visualization करायचं आहे. आणि तुमचं डोळ्यांनी तुम्ही व्हिज्युअलाइज करायचं आहे. तुम्ही नाकाने श्वास जसं घेतो तसं त्या गोष्टी तुम्ही काय म्हणतात ना त्याचा जो सुवास असतो, त्याचा जो सुगंध असतो तो तुम्ही व्हिज्युअलाइज करायचा आहे. तर आता मी सांगते तुम्हाला, समजा तुम्ही एखादं घर मॅनिफेस्ट करताय तर घर मॅनिफेस्ट करताना तुम्ही डोळे बंद केलेले आहेत, ठीक आहे. आणि त्यानंतर तुम्ही तुमचं जे घर आहे ते तुम्ही मॅनिफेस्ट करताय. फायनल जो जसं घर हवं आहे तसं तुम्हाला फ्लॅट हवा आहे, 3 BHK किंवा तुमचा बंगला जो काय आहे तो तुम्ही मॅनिफेस्ट म्हणजे तो तुम्ही व्हिज्युअलाइज करताय. तर व्हिज्युअलाइज करताना तो तुमच्या डोळ्यासमोर येतोय. पहिल्यांदा डोळ्याचा हा उपयोग झाला, मग तुम्ही असा म्हणजे तुम्ही असं व्हिज्युअलाइज करताय की त्यामध्ये वेगवेगळे फुलांचे तुम्ही झाडे लावलेली आहेत, गुलाबाच्या फुलांचा वास येतोय, असं तुम्हाला काय म्हणतात ना व्हिज्युअलाइज करायचं की त्या घरामध्ये मस्तपैकी सुगंध येतोय किंवा तुम्ही जेवण बनवलेलं आहे, त्या भजी बनवताय, त्याचा सुगंध तुमच्या घरामध्ये येतोय, दरवळतोय भजीचा सुगंध, किंवा भात वरण म्हणा किंवा चपाती, काहीही कुठली भाजी, म्हणजे असं फील करायचं की तुम्ही त्या घरामध्ये आहात आणि जेवण बनवलं आहे आता मी, आणि मग मला असा वास येतोय त्या आपल्या जेवणाचा, किती छान सुगंध येतोय, असं तुम्ही फील करायचं आहे. आणि त्याच्यानंतर मग तुम्ही ते जेवण खाताय घरामध्ये बसून आणि तुमच्या तोंडामध्ये आता चपाती आलेली आहे, बटाट्याची भाजी आहे, श्रीखंड आहे किंवा मग पुरी आहे, आणि मग तुम्ही एक घास घेतलेला आहे, तोंडामध्ये टाकलेला आहे, मग श्रीखंड आहे, आम्रखंड आहे, आणि तुम्ही तोंडात टाकताच तुम्हाला कसा स्वाद लागणार आहे त्या आम्रखंडाचा, तर तो स्वाद तुम्हाला जो आहे ना तो फील करायचा आहे. तुम्ही तुमच्या घरात बसून जेवता एवढं लक्षात ठेवायचं. व्हिज्युअलाइज करताना आपल्याला पिक्चर तयार करतोय आपण, तर ह्या प्रोसेस आहेत. मग तुम्ही श्रीखंड खाताय आणि मग त्यामध्ये जो श्रीखंडाचं जे आंबट गोड आंब्याचा एक स्वाद येणार आहे किंवा पुरी असणार आहे, मग तुम्ही भजी घेताय, मग तुम्ही कुरडई खाताय किंवा बटाट्याची भाजी खाताय किंवा वरण भात खाताय, मग ह्या गोष्टी तुम्हाला टेस्टनी कशा लागणार आहेत? तुमच्या ज्या आवडीचा पदार्थ घ्या ना, पण मी एक तुम्हाला उदाहरण देते, तुम्हाला ती टेस्ट तुमच्या घरामध्ये बसून तुम्ही खाताय आणि ती टेस्ट कशी येणार आहे ते फील करायचं आहे. आणि आता हे झाल्यानंतर तुमच्या कानांचं राहिलं तर तुम्ही घरामध्ये मस्त गाणी लावली, तुमची आवडती गाणी ऐकताय किंवा तुमचं आवडतं भजन ऐकताय किंवा तुमचं आवडतं श्लोक ऐकताय, तुमच्या घरामध्ये लावले किंवा हनुमान चालीसा लावली तुमच्या घरामध्ये, ती तुम्ही तुमच्या घरामध्ये बसून ऐकताय आणि सगळं तुमच्या कानांमध्ये तुम्हाला ऐकायला येते, तुम्ही ते व्हिज्युअलाइज करताय. ठीक आहे. आता पाचवं जी गोष्ट राहिली आपल्या इंद्रियांमध्ये ती आपला स्पर्श. तर तुम्ही त्या घराला स्पर्श करताय, तुम्ही त्या दरवाजाला, त्या कडीला स्पर्श करताय, हां, किंवा तुमचा दरवाजा सेफ्टी डोअर तुम्ही लावताय किंवा तुमच्या घरामध्ये जे मंदिर आहे तिथे पूजा करताय, ठीक आहे, किंवा तुमच्या घरामध्ये तुमच्या पडद्यांना तुम्ही हात लावताय, म्हणजे असं स्पर्श करताय, हे तुम्ही व्हिज्युअलाइज करायचं आहे. तुमचे पाचही इंद्रिय तुम्हाला एकदम सतर्क करायचे आहेत, त्यामुळे तुमचं visualization एवढं स्ट्रॉंग होणार आहे ना, तुम्ही याची जादू पाहू शकता. आणि अशा प्रकारे कुठलीही गोष्ट असू द्या, तुम्ही जर एखादा मोबाईल मॅनिफेस्ट करताय, ठीक आहे, आणि मोबाईल असेल किंवा तुम्ही एखादा जॉब मॅनिफेस्ट करताय, तर जॉब मॅनिफेस्ट करताना तुम्हाला काय करायचं आहे, एंड रिझल्ट मॅनिफेस्ट करायचं आहे. मी अजून एक उदाहरण तुम्हाला सांगते, म्हणजे तुम्हाला समजायला ते सोपं पडेल.
तुम्ही एखादा जॉब मॅनिफेस्ट करताय आणि तुम्हाला वाटतं की मला हा जॉब मॅनिफेस्ट करायचा, मी कसं व्हिज्युअलाइज करू, तर तुम्ही एंड रिझल्ट तुम्हाला कुठलाही समजा एकदम चांगला जॉब आहे, तुम्ही त्या कंपनीमध्ये तुम्हाला जॉईन व्हायचं आहे आणि तुम्ही झालेत, तुम्ही ते व्हिज्युअलाइज केलेलं आहे. पहिल्यांदा तुमच्या डोळ्यांचा उपयोग तुम्ही हा केलेला आहे की एंड रिझल्ट तुम्ही त्याच्यामध्ये हे करायचं आहे. मग आता तुम्हाला नाकाचा उपयोग करायचा आहे की तुम्ही त्या कंपनीमध्ये तुम्हाला खूप सुंदर असा वास येतोय, सेंटचा म्हणा, कसला तरी सुगंध खूप सुंदर वाटतंय, फ्रेश वाटतंय तुम्हाला. काय काय जे वास असतात ते खूप छान असतात, तुम्हाला जो आवडतो तो तिथून वास येतोय, खूप सुंदर वाटतंय तुम्हाला, तिथलं वातावरण खूप फ्रेश वाटतंय. आणि काय काय वेळेला वासाने सुद्धा आपल्याला खूप पॉझिटिव्ह राहतं, आपलं मन खूप मस्त राहतं. तर तसा वास येतोय तुम्हाला आणि तुम्हाला ते फील होतंय, तुम्ही व्हिज्युअलाइज करताय स्वप्नामध्ये. तर हे आपलं सगळं स्वप्नामध्ये चाललेलं आहे, मी सांगते तुम्हाला. आणि मग त्याच्यानंतर आता होटांचं आलं तर तुम्ही पहिल्या दिवशी गेल्यानंतर तुम्ही घरामध्ये आलेले आहात आणि सगळ्यांना पेढे दिलेले आहेत आणि मग तो पेढ्याचा एक तुकडा तुमच्या तोंडात जातोय असं फील करताय तुम्ही, आणि तो पेढा कसा लागणार आहे तुम्हाला, म्हणजे ते फील करायचं तुम्ही. आणि ते झाल्यानंतर कान, सगळे तुम्हाला कॉंग्रॅच्युलेशन्स करतायत, ठीक आहे, की अरे वा तुझा ह्या कंपनीमध्ये जॉब लागला, सगळ्यांनी कॉंग्रॅच्युलेशन्स केले आहे तुम्हाला आणि खूप शुभेच्छा आल्या तुम्हाला, म्हणजे तुम्ही खूप खूप खुश आहात. म्हणजे हे कानांचं झालं. आणि आता स्पर्श, तर तुमचा जॉब तुमच्याकडे तुमचं लेटर असणार आहे, जे इन्फॉर्मेशन जे लेटर असतं जॉबसाठी पहिल्या दिवशी आल्यानंतर जे असतं ते तुम्ही पाहताय, म्हणजे तेच फील करताय, त्या लेटरला हात लावताय. किंवा तुम्ही ऑफिसमध्ये गेल्यानंतर तुमच्या कम्प्युटर असेल, काय लॅपटॉप असेल, त्याला हात लावताय, तुमच्या डेस्कला हात लावताय, म्हणजे हे सगळं तुम्ही फील करायचं आहे आणि हे तुम्ही व्हिज्युअलाइज करायचं आहे. visualization अशी टेक्निक जी एकदम काय म्हणतात ना आपण बारीक रीतीने असे जर तुम्ही visualization केलं ना तर तुमचं visualization 100% होणारच. तर या प्रकारे मी व्हिज्युअलाइज करत असते, माझ्या पाचही इंद्रियांना सतर्क ठेवते मी. आणि अशा प्रकारे जर तुम्ही व्हिज्युअलाइज केलं तर तुमचं मॅनिफेस्टेशन नक्कीच होणार. पण फक्त मी सगळ्या ज्या अगोदर ज्या गोष्टी सांगितल्या तुम्हाला, तुम्ही त्या गोष्टींचं पालन करायचं आहे. पहिल्यांदा मी परत एकदा पाहिजे तर रिपीट करते. तुमचं माइंड तुम्हाला एकदम शांत करायचं आहे. मी सांगितलं तसं तुम्ही एखादी कॉमेडी सिरियल पाहू शकता, कॉमेडी काहीतरी पाहू शकता, किंवा तुम्ही मेडिटेशन करू शकता, किंवा हनुमान चालीसा पण बोलू शकता. म्हणजे या गोष्टींनी तुमचं मन एकदम स्थिर होणार आहे. आणि मग त्याच्यानंतर तुम्हाला visualization करायचं आहे, पाचही इंद्रियांचा तुम्हाला उपयोग करायचा आहे. आणि प्रकारे तुम्ही visualization पाचही इंद्रियांचा उपयोग करून करा आणि मला नक्की माझ्या व्हिडिओच्या खाली कमेंट करून सांगा, कारण असं visualization तुम्ही केलं पाचही इंद्रियांचं तर तुमचं visualization 100% होणार.
त्यामुळे माझ्या या टेक्निक मला असं वाटतं मी ह्या प्रकारेच व्हिज्युअलाइज करत असते आणि नक्की करा. तुम्हाला वेळ द्यावा लागतो या गोष्टींसाठी, पण ह्या गोष्टी होतात. कमीत कमी तुम्ही 21 दिवस तरी करा ही गोष्ट, आणि तुम्हाला अजून जास्त वेळ करायची असेल तर करू शकता, पण कमीत कमी ही गोष्ट तुम्हाला 21 दिवस व्हिज्युअलाइज करायची आहे. तर तुर्तास तरी थांबते मी आता आणि पुढच्या वेळेला मी छान असा व्हिडिओ घेऊन येणारच आहे आणि छान अशी टेक्निक पण घेऊन येणार आहे. तुम्हाला जर माझे व्हिडिओ नक्की आवडत असेल तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करत जावा, कारण मी अशा छान छान टेक्निक तुम्हाला सांगत राहणार आहे. तुमचं जे स्वप्न आहे तुम्हाला साकार करण्यात मी बरीच मदत करणार आहे आणि माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून. आणि तुम्हाला वाटलं तर नक्कीच लाईक सबस्क्राईब करा. तर पुढच्या वेळेला आपण भेटणारच आहोत. तर तुर्तास तरी थांबते मी आता. धन्यवाद.